आज आपल्याकडं फार्म हाऊसला दुपारी आलो होतो. आपलं वाशीचे संभाजीराव मेंढरं घेऊन आल्यात. जरा त्यांची मुलाखत थोडीशी घेऊया. संभा, किती आहेत मेंढरं आता हे?
मेंढरा 200 आहेत की.
200 आहेत.
हो.
मग आता पावसाळ्यात कोणीकडे असताय?
पावसाळ्यात इकडे पंढरपूर साईडला जातोय.
पंढरपूर साईडला पावसाळ्यात असताय.
हो.
किती आता किती आहेत मेंढरी?
200 आहे की.
200 आहेत.
हो.
आता किती जण गडी असताय तुम्ही?
आम्ही आता तिघ जण आहे. आमचा भाऊ एक आहे.
बर.
आणि पाहुणा एक आहे.
किती वर्ष झाले व्यवसाय करतायचा?
आता सहावी शाळा सोडल्यापासूनच.
सहावी शाळा झाल्या?
होय.
तेव्हापासून सोडल्यापासून मेंढरातच आहे.
बकऱ्याकडे जातो.
मग आता किती मेंढरा आहे म्हणला?
200 आहे की.
200. मग आता विकरा म्हणजे ते बकरी विकाय काढते त्याला विकरा म्हणतात ना?
हो हो, पिल्ली.
हां हां, पिल्ली विकाय काढल्यानंतर मग आता पिल्ली किती आहेत?
पिल्ली आता 30-40 वर आहेत की.
30-40 पिल्ली आहेत काय?
होय.
बरं, मग आता विकरा कधी काढताय ते?
विकरा आता जशी जशी पिल्ली येतील तशी विक्रा करायच्या. काय 5 येत्यात, काय 10 येत्यात.
मग तरी 4 महिन्यात, वर्षात?
तर तसं काही नाही, चालूच असते कंटिन्यू.
आता साधारण कितीला बकरं जाते तुमचं?
आता 7,000, 8,000.
7,000, 8,000.
हो.
मग पावसाळ्यात कोणीकडे असताय दौरा?
पावसाळ्यात आम्ही पंढरपूर साईड.
पंढरपूरला.
हो.
मग तिकडनं कधी येताय वगैरे?
तिकडनं आली की आता दसऱ्या दिवाळीत येतोय आम्ही इकडे गावाकडे.
गावाकडेच.
हो.
आता दिवसभर कसं कसं नियोजन असतं? सकाळी किती वाजता बाहेर पडताय? भाकरी कसं कोण आणून देतंय? दिवसभर कसं कसं फिरताय, कुठं कसं?
दिवसाची दुपारची भाकरी गाळ्यात असते.
बर.
आणि सकाळी आमचं वडील येतात किंवा भाऊ घेऊन येतोय.
हा, इथं गावात असल्यामुळे.
गावात असले की.
भाकरीमध्ये काय काय असते काय?
भाकरी काय, घटभाजी, भाकरी.
बर.
काय असतील ते पदार्थ आपलं खायचं.
आणि ते भाकरीचं लाडू बिडू करतात तुमच्या ते काय?
चटणी. ते पिठाचं लाडू आहे, ते पूर्वी करत होते, आता पण नाही एवढं नादाला लागत ते आता आम्हाला चुकायचं.
नाही नाही, आता भाकरी तयार असते ना, त्याचं लाडू कसं तरी करतात ना?
लाडू करतात की ते गुळमाट लाडू करतात की.
बर. गुळमल लाडू करतात.
होय.
काय काय घालतात त्यात काय?
ते शेंगदाणं, गूळ बीळ घालून ते तयार करतात.
बर.
हा, चांगलं असतं ते खायला.
असते का?
होय, आणि ते मात्र नाही ना, टिकाऊ असते ते.
हां, आता सकाळी किती वाजता बाहेर पडलास?
9 वाजता.
सकाळी 9 वाजता. आणि मग बकरी कुठं बांधाय हे करायचं ते?
आता बसायला तर अमर शेळक्यांच्या आता बसायला आहे.
इथं शेळकेंच्या बाजारात.
होय, तिथं जायचं.
ते कसं असतं त्याचा दिवसाला कसं बसताय तुम्ही काय ते?
रात्रीला आम्हाला 400 रुपये देतात, जेवण खाणं त्यांच्याकडे संध्याकाळचं.
जेवण खाणं त्यांच्याकडे 400 रुपये एका रात्रीचं.
एका रात्री.
किती बकऱ्या आहे म्हणला हे?
200 बघ.
200 बकरे. 200 बकऱ्याला रात्रीचं 400 रुपये आणि तिघांचं जेवण आणि खाणं.
400. खाणं, होय.
ह्या पद्धतीनं आता किती वर्ष झालं व्यवसाय ह्यो सगळा जन्मापासून?
कमीत कमी मला वाटतंय सहावी शाळा सोडल्यापासून एक तरी बी 10-15 वर्ष झाली.
10-15 वर्ष या व्यवसायामध्ये.
होय.
बर बर. काय घर बीर बांधलंय काय?
तर केले, घर बोर हाय, घर बांधलंय.
बोर बांधल्या. बर, शेती किती आहे मग?
शेती 2 एकर.
शेती 2 एकर आहे. सगळा ऊस आहे?
हो, ऊस आहे.
बर बर. मग सगळं उन्हातनं काटाकुशातनं?
काय इलाजच नाही त्याला काय.
मग ते आता ते असे लांबडे बिंबडे साप बीप काय पायात?
असतात की, असतात की.
असतात?
असते, असते.
त्याची काय भीती वाटत नाही?
काय ना, आम्ही बी रानटी, ती बी रानटीच झाली.
रानटी झाल्या, तुम्ही रानटी नाही, ते बी रानटी झाल्या.
ती बी रानटीच.
त्यांच्या त्यांच्या इतिहासच तुम्ही असता का सारखं?
हो, कारण की आम्हाला लगेच कळते नाही.
तसं काय धोका बिका कधी काय झाला का तसं?
नाही ना, अजिबात काही नाही.
अजिबात काय नाही.
जनावरांचा किंवा कशाचा धोका बिका काही नाही.
नाही.
नाही, अजून पत्तर काही नाही.
नाही नाही नाही. म्हणजे चांगला आहे आयुष्य, जरी रानावानातनं शेतातनं याच्यातनं जरी फिरत असलं.
एक नंबर, एक नंबर.
आहे का या धंद्यापासून समाधानी आहे का?
हे हाय हाय, समाधान आहे, समाधान.
मुलं काय करतात?
मुलं बारके आहेत आता.
बर.
मुलगा एक.
कितीला आहेत?
शाळा नाही अजून, बारके आहेत.
लहान आहेत होय अजून?
लहान आहेत.
हा, म्हणजे शाळा जा म्हणजे 5-6 वर्षापेक्षा लहान आहेत.
लहान आहेत.
काय शाळा घालवणार काय बकऱ्यांनी सोडणार?
शाळा, शाळा.
का बकऱ्यांनी काय धंदा चांगला आहे म्हणतोस ना आता?
हाय चांगला, तर आता इथून मोर आता कसं झालंय, कोण कोपरं सगळं काढल्यामुळं बकऱ्याची हिंडाय काय नाही.
म्हणजे आता चारासाठी काय नाही आहे.
कमतर आले हो. चाऱ्यासाठी काय नाही, धंदा व्यवस्थित एक नंबर आहे, खरं चाऱ्यासाठी काय नसल्यामुळे जरा असं.
सगळं दुसऱ्याच्या रानातच चारायला पाहिजे ना.
मग कोण काय म्हणतोय, काय सवरतंय, समजून घ्यायला लागते, कारण आत्ताची कशी पिढी झाली हा. एक शिवी दिली की 100 शिवा खायची पाळी इतक्या.
म्हणजे ही लोक शेतकरी माणसं ही शिवा सुद्धा देतात.
देतं म्हणजे कसं काय, आपण बाबा कडवडाला गेल्यावर जरा काय ते खायला बिल्या देतात हो. तसं काय ती बळंड अशी हे करत नाही.
मग त्यांचं पण नुकसान होत असणार ना?
हा, नुकसान होते तर.
त्यामुळे ते शिवा वगैरे देणार त्यांना वाटणार होत, त्यांनी बी स्वतः पीक कमवलेलं असते ना, त्यात नुकसान होण्याची शक्यता वगैरे असते.
हा.
घर वगैरे काय बांधले का नाही?
बांधले, बांधले, बांधले.
केवढं बांधले घर?
घर बांधले की. घर बांधले.
बांधले काय?
बांधले. इंद्रजित पाटील.
हा, इंद्र पाटील तिथे शेजारी बांधले.
शेजारी बांधलेला.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. ज्या ताप्यातली दोन कुत्रे आहेत बघा, दोन तीन आहेत. ही बकऱ्याच्या बरोबर कायम ही फिरत असतात. जीवनामध्ये कसं राबायचं असतं, कष्ट कसं करायचं असतं, या धनगड, धनगड म्हणजे हे सुरुवातीचे धनगड घरी, त्यांना आता धनगर म्हणतात, कारण ज्यांच्याकडे जास्त पैसा असायचा, धनाची पेटी अशी, त्यांना धनगड बैल म्हणत होते, पण सध्या त्यांना आता धनगर म्हणतात. आणि रानोवनी ही बकरी वगैरे घेऊन आयुष्यभर फिरत राहायचं आणि त्यापासून जे काही इन्कम असेल तो पैसे वगैरे मिळवून आयुष्यामध्ये सुखी समाधानी कसं राहायचं हे ह्या धनगर समाजाकडून शिकण्यासारखं आहे. संभाजी हा आपला वाशीचा मेंबर आहे. त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्यांचा आजचा जीवन ह्या मेंढपाळावरती चाललेलं आहे.